पंढरीनाथ भगवान की जय. वारकरी संप्रदायामध्ये आषाढी आणि कार्तिकी या वाऱ्यांचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. भगवान पंढरीनाथाने स्वतः ज्ञानोबाराय तुकोबाराय संतांना सांगितलं आहे की आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगतसे गुज पांडुरंग. आषाढी आणि कार्तिकीच्या या सोहळ्याला तुम्ही मला विसरू नका. म्हणून सारे संत पंढरीनाथाकडे अत्यंत वेगानं, अत्यंत प्रेमानं, तीव्र ओढीनं त्याच्या भेटीच्या धावत येतात. त्यापैकी आज कार्तिकीचा अत्यंत महत्त्वपूर्ण असा सोहळा. आषाढीला भगवान देव शयन करतात, देवशयनी एकादशी आहे. आणि कार्तिकीला भगवान परमात्मा श्रीहरींचं उत्थापन होतं, याला देव उत्थापनी अर्थात देव प्रबोधिनी एकादशी असं म्हटलं जातं. या कार्तिक एकादशीचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. जुना काळ आहे, विजयनगरचा राजा रामदेवराय अत्यंत श्रेष्ठ असा भक्त होता. जेव्हा तो पंढरीला आला तेव्हा भगवान पंढरीनाथाचं विलोभनीय राजसुकुमार मदनाचा पुतळा असं रूपडं पाहिलं आणि तो राजा भगवान पंढरीनाथावर अत्यंत प्रेम करू लागला. अत्यंत त्यांच्या रूपानं, त्यांच्या दिव्य दर्शनानं तो राजा दिपून गेला, भारावून गेला आणि त्यानं ठरवलं की या पंढरीनाथांना आपण आपल्या इथे घेऊन जायचं. त्यानुसार त्यानं त्या काळी लक्षावधी रुपये खर्च करून अप्रतिम असं मंदिर, देवालय स्थापन केलं आणि त्या राजानं पंढरीहून प्रत्यक्ष भगवान पांडुरंगांना दरकोस दर मुक्काम करत आपल्या विजयनगरच्या अनागोंदीच्या त्या देवालयामध्ये घेऊन गेला. जाताना त्यानं देवाचे उपचार ठिकठिकाणी वेळेवर होतील याची काळजी घेतली आहे आणि तिथे घेऊन गेल्यानंतर स्थापना केली. पण आषाढीला जेव्हा सगळी संतांची मांदेळी पंढरीमध्ये आली तेव्हा सर्वांना भगवान पंढरीनाथ रावळामध्ये दिसले नाहीत. सगळेजण अत्यंत व्याकुळ झाले, सगळे संत कासावीस झाले. काहींनी तर म्हटलं की आम्ही अन्नजलसुद्धा स्वीकारणार नाही, पण राजा राजसत्तेपुढे काय बोलणार. आणि त्यावेळेला संत शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचे पूर्वज असणारे संतश्रेष्ठ भानुदास महाराज यांनी फार मोठं धाडस केलं, धैर्य केलं आणि ते अनागोंदीला विजयनगरला गेले तिथे भगवान पंढरीनाथांनी लीला केली. राजानं देवाच्या गळ्यामध्ये अनेक अलंकार घातलेले होते, त्यामध्ये नवरत्नांचा हार होता. रात्री शेजारती झाल्यानंतर देऊळ बंद करून जेव्हा पुजारी लोक निघून गेले त्यावेळेला रात्रीतून पंढरीनाथाच्या गळ्यातला तो अनमोल असा रत्नांचा हार घाटावर बसलेल्या भगवंताच्या पांडुरंगाच्या भजनामध्ये तल्लीन झालेल्या भानुदास महाराजांच्या गळ्यामध्ये त्या ठिकाणी आला. पहाटे जेव्हा काकड्याला दार उघडलं गेलं, देवाच्या गळ्यातला हार नाही आहे हे जेव्हा कळलं तेव्हा चोरी झाली म्हणून सर्वत्र शोधाशोध सुरू झाली आणि घाटावर बसलेल्या भानुदास महाराजांच्या गळ्यात तो हार दिसला. त्यांना चोर म्हणून धरून नेलं गेलं, परंतु भगवंतांनी लीला केली. भानुदास महाराजांचा अधिकार सगळ्यांना कळला. राजाने त्यांची क्षमा याचना केली. काय हवं विचारल्यानंतर त्याने सांगितलं, मी पंढरीनाथाला, पांडुरंगाला पंढरीला न्यायला आलो आहे, मला त्याला घेऊन जायचं आहे. एवढी मोठी पांडुरंगाची मूर्ती इतक्या लोकांनी आणली, पण आता एकटे कसं नेणार? देवानं लीला केली, छोटं स्वरूप धारण केलं आणि भानुदास महाराजांनी आपल्या झोळीमध्ये त्याला घेतलं. आणि भानुदास महाराज अत्यानंदानं पंढरी क्षेत्रामध्ये आले. कार्तिक शुद्ध दशमीला देव आल्यामुळं देवांचं लोकांनी भव्य स्वागत केलं आणि देवाची दिव्य अशी रथयात्रा काढली आणि विधिवत भगवान पंढरीनाथ राऊळामध्ये पुन्हा विराजमान झाले. सगळ्यांनी भानुदास महाराजांचं फार मोठं ऋण मानलं आणि तेव्हापासून हा कार्तिकीचा सोहळा विशेषत्वानं रथयात्रेनं वैशिष्ट्यपूर्ण सजलेला असा दिसतो. आजही आस्थागायत ही परंपरा चालू आहे. भगवान पंढरीनाथाला त्या ठिकाणी त्यांच्या दिव्य विग्रहाला रथामध्ये आरूढ केलं जातं आणि त्या उत्सव मूर्तींचा अतिदिव्य असा पालखी सोहळा पंढरी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी प्रदक्षिणा मार्गावरून सगळीकडे मिरवला जातो आणि भगवान पंढरीनाथाच्या या दिव्य अशा सोहळ्याचा आनंद सगळेजण भाविक त्या ठिकाणी स्वीकार घेतात. म्हणून ही आगळीवेगळी कहाणी, ही आगळीवेगळी कथा आज या निमित्तानं आपल्या सर्वांच्या समोर. पंढरीनाथ भगवान की जय.